सुनील तटके हे विश्वासघात ज्यांनी ज्यांनी त्याला मोठं केलं त्याला संपवायचं काम हे तटकळी करीत असतात अगदी एखादं लहान सौदावर द्यायला झालं ज्या अंतोरे साहेबांनी या तटकव्याला मोठा केला त्या अंतोनेय साहेबांना संपवायचं सा बाप त्या तटकांनीच केलं कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याला तिकीट देण्यासाठी मी खूप काही भाजवते हल्ला केला मी सभा घेतल्या आणि जवळजवळ वीस दिवस त्यांच्यासाठी मी बाहेर पडलो आणि निवडून आणला त्यांना खेडमध्ये धडाभोवती आमच्या लोकांनी कधी आतापर्यंत बटन लाभलं नव्हतं ऐसी आझाम केली आणि ऐनवडला त्यांनी निवडणुकीला आम्हाला धोका दिला आणि त्यांचे जेवढे चिल्ले पिल्ले आहेत त्या तालुक्यामधले मतदारसंघामधले मंडगडचा तालुका म्हणून असू दे त्यांचा दापोलीचा असू दे किंवा बाबा जाधव असू दे त्या सगळ्यांनी माझ्या दादाला पाडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून इथे तुम्ही होऊ शकली नाही इथं म्हणून राष्ट्रवादी आली नाही एक गोष्ट तृष्टीमध्ये मला खटक दादा आपल्यातून गेले नाही अतिशय वाईट झालं महागाष्ट घाला घातला अचानक काळानं आणि काळ आमच्या दादाने घेऊन गेला पण दादा गेल्यानंतर सुनील तटकरीने जे गलिच्छ राजकारण केलं शरद साहेबांना श देण्यासाठी ते महाराष्ट्राला लाजीवान आहे अजितदादांची स्मशानामधली वाघ देखील विजली नव्हती शांत झाली नव्हती असं असताना वैनीना मंत्रालयामध्ये घेऊन त्यांना शपथ घ्यायला होता त्यांना शपथ घ्यायला काय दहा दिवस का। गेले असतो तर काय झालं असतं पण हा माणूस किती चानाक्षण चालक आहे बघा त्यांना असं वाटलं की, की शरद पावसाहेब ताबा घेतील आणि म्हणून ज्या वहिनींचं कुंकू पुसलं गेलं मंगळसूत्र गेलं तोडलं गेलं त्या वहिनींना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबईला आणायचं आपल्या हिंदूमध्ये एक संस्कृती आहे आपल्या घरचा कुटुंबातला माणूस गेला तर किमान दहा दिवस आपलं बाहेर पडत नाही आपण सुतक पाळतो पण इथं काही नाही आणि म्हणून तटकरीने ही बाब जी केलेली आहे निंदाजनक आहे आहे महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आणि सुनील तटकरेला बाप महाराष्ट्र आरोप करतायत तटकरेंवरती की अजितदादांना तटकरेंनी संपवलं म्हणून कदाचित तटकर काय करू शकतात ज्या तटकेला मी तिकीट द्यायला लावली मी भांडलो भाजप सोबत मी निवडून आणला तर माझ्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतो लगेच विधानसभेला तर सुनील तटकर काय करू शकतो सुनील तडगाव या भास्कर जाधवचा भाव आहे